नमस्कार, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, सोन्यामध्ये आपण नेहमी मंगळसूत्र बनवून घेतो, पण नवीन डिझाईनचे फॅन्सी मंगळसूत्र घ्यायचे असतील तर सध्या ट्रेंडिंगमध्ये असे चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. तर पाहूयात या मंगळसूत्रांच्या लेटेस्ट डिझाईन. सध्या असे चांदीच्या मंगळसूत्रामध्ये डायमंड बसवणारे मंगळसूत्र खूपच सुंदर आहेत. चांदीचे मंगळसूत्र एकदम नाजूक आणि सुंदर दिसतात. तुम्ही डेली वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. मंगळसूत्रामध्ये खूप सुंदर असे शेप्स, डायमंड, स्टोन बसवलेले आहेत. हे मंगळसूत्र तुम्हाला एकदम कमी किमतीत, कमी वेटमध्ये बनवून घेता येतील. जर तुम्हाला यामध्ये हेवी डिझाईन्स हवे असतील तर या पॅटर्न ट्राय करा. नाजूक हवे असतील तर तुम्ही असा पॅटर्न ट्राय करू शकता. साडी असो किंवा ड्रेस असो, यावर हे चांदीचे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. चांदीच्या मंगळसूत्रामध्ये तुम्ही पेंडॉल टाईप घेणार असाल तर या पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. दिसायला एकदम सुंदर आणि नाजूक आहेत. हेवी मंगळसूत्र हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. तुमच्या पैठणी, सिल्क साड्यांवर हे मंगळसूत्र शोभून दिसते. ड्रेसवर तुम्ही असे डायमंड स्टोन असणारे चांदीचे मंगळसूत्र ट्राय करू शकता. नाजूक डिझाईन हवी असेल तर तुम्ही या पॅटर्नचे चेन टाईप मंगळसूत्र ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.